हां, मी शारदा ब बनसोडे, राहणार सोलापूर. मला किडनी स्टोनचा त्रास होता. माझं मागं दोन चार वर्षाखाली ऑपरेशन केलं होतं छत्तीस एम एमचं कड्याचं. तर त्यानंतर परत मला त्रास व्हायला लागला. मी दोन वर्ष झालं आयुर्वेदिक कोण काही सांगेल ते औषधं घेत होते, पण मला काही त्याचा फरक पडला नाही. शेवटी यूट्यूबवर लातूर जिल्ह्याच्या पुढं बनवस म्हणून गाव आहे, तिथं डॉक्टर स्वामींची मुलाखत वा पाहिली आम्ही. त्याच्यावरून आम्ही त्यांना विचारून आ आलो इकडं. तर तीन महिने आम्ही औषध चालू होतं. तीन महिन्यात मला म्हणजे माझं आत्ता सध्या म्हणजे ती तीस बाय वीस बाय वीसचा खडा होता, तो आता क अठरा पॉईंट दोन आणि सहा पॉईंट चार पॉईंट सहाचा झाला आहे. आणि पडलेत खडे माझे आणि पेन्सिलसारखे लांब तुकडे होते चांगले, ते हरवलेत माझ्याकडून.
हरवले.
आणि आता मला आणि की माझ्या म्हणजे हे पण होतं, फॅटी लिव्हरची सूज होती. आता वन टूवर होते ते आता वनवर आलेली आहे आणि मला आता आराम वाटते.
हं. बरोबर.
औषधं चालू आहेत आता सध्या पण. आणि डॉक्टर स्वामींचे आभार मानते मी की मला त्रास झाला तरी पण माझं म्हणजे हे समाधान वाटलं की माझे खडे पडले, त्यामुळं मला काही त्रास हे वाटत नाही आहे. तरी पेशंटना संदेश माझा की डॉक्टर बनवसकडं बनवसला जाऊन डॉक्टर स्वामीकडं तुम्ही इलाज करावा, एवढी माझे मनोगत मी व्यक्त करते.
मी आपला रिपोर्ट दाखवतो एक मिनिट.
आणि हा माझा रिपोर्ट आहे, पहिला औषध घ्यायच्या अगोदरचा आणि औषध घेतल्यानंतरचा.
हां, नंतरचा हा आपला रिपोर्ट आहे, बरोबर.
हो. हो.
त्याच्यामध्ये आपला खडा जो आहे तीस बाय वीस बाय वीसचा जवळपास लोअर कॅलिक्समध्ये आहे लेफ्ट किडनीच्या, बरोबर.
हां. हो. हो.
आणि hepatomegaly with grade second fatty infiltration of liver, second grade fatty liver होतं.
हं.
तर तीन महिन्याच्या होमिओपॅथिक विलाजानंतर आपले खडे पडले, पण मोठाले खडे होते, तुम्ही फोटो पाठवला त्याचा, एवढंच की हरवले ते.
पडले. हो. हो. हो.
तर तीन महिन्यानंतर तुम्ही सोनोग्राफी करून आलात, तर हा रिपोर्ट आहे तीन महिन्यानंतरचा.
हो. हां.
त्याच्यामध्ये सोनोग्राफीमध्ये तीस बाय वीस बाय वीसचा हा खडा अठरा पॉईंट दोन आणि चार पॉईंट सहा असा ब्रेक होऊन छोटा होऊन गेला आहे आणि पडला आहे पण.
स हां.
आणि बाकीचं फॅटी इन्फ्लेट्रेशन सेकंड ग्रेड होतं, तर ते फर्स्ट ग्रेडपर्यंत आलं आहे, बरोबर.
हां. हो.
म्हणजे तुम्ही इथे येऊन समाधानी आहेत?
समाधानी आहे.
अच्छा, म्हणजे फायदा झाला तुम्हाला इथून.
हो.
ओके, धन्यवाद.